नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके व bailgada शहर क्षेत्रामधले प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले? म्हणजेच bailgada शहर क्षेत्रामध्ये भरपूर काही टॉप नामांकित व पारदर्शक मैदानं पार पडतात, पण यात्रेचेच मैदानं गाडा मालकांनी का खेळावी, यात्रेचे मैदानं कशा पद्धतीने पार पडतात, याबद्दल सुनील मोरे सरकार नक्की काय बोलले आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग.
म्हणजे गावचं मैदान आलं आणि ज्यावेळेला गाव एकत्र येतं आणि गाव एकत्र येऊन ज्यावेळेला मैदान होतं त्यावेळेला कुठल्याही प्रकारचं होत नाही, कारण गावचं मैदान आलं तिथं वैयक्तिक कोणाचा पाहुणा रावळा वगैरे तिथं वशिला लागून दिला जात नाही किंवा लागा सुद्धा जात नाही. त्यामुळे जी यात्रेची जी मैदान पारदर्शक म्हणतात ते या ठिकाणी हिरून स्वरूप तेच आहे यात्रेचं. त्यामुळे यात्रेची मैदानं भरत असतात आणि प्रामुख्याने मी वारंवार सांगत असतो, बैलगाडी मालकांनी यात्रेचीच मैदान खेळली पाहिजे. जिथं बैलगाडी मालकांना जाहिरातीत तुम्हाला 1 लाख तर त्यातला वरचा 1 लाख म्हणजे 1 रुपया कमी दिला जात नाही. आणि जे नवीन मैदान घेत असतात त्या मैदानात काय होतंय, दावलं जातं 1 लाख रुपये, भले तुम्हाला 1000 गाडी उद्या पण तुम्हाला लाख रुपये देत नाहीत, तिथे तुम्हाला कमीच देत.
मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि असेच bailgada शहर क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट आणि नवनवीन घडामोडी आणि नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा. भेटू समोरच्या अशाच एक bailgada शहर क्षेत्राविषयी नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.